वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने विशेष मोहिमेअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालविणाऱ्या 105 चालकांवर, त्याचबरोबर विविध वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 7594 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. 3 महिन्यात केलेल्या या कारवाईत एकूण 7699 जणांकडून 65,53,100 रुपये इतका दंड वसूल करण्यात आला असल्याची माहिती शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी दिली. ते म्हणाले, शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून विशेष मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये दारू पिऊन वाहन चालविणे 105, ट्रिपल सीट 590, लायसन जवळ नसणे 1604, वनवेमध्ये प्रवेश 4082, वाहन चालविताना मोबाईलचा वापर 849, विना नंबर प्लेट व फॅन्सी नंबर प्लेट 385, अवैध प्रवासी वाहतूक 39, बुलेट मॉडिफाय सायलेन्सर 39, बेशिस्त वाहन पार्किंग 1799, अल्पवयीन मुलांनी वाहन चालविणे 15, लायसनशिवाय वाहन चालविणे 23, लायसन निलंबित 44, BP act 124 नुसार 3, नाकाबंदी ॲप अलर्टद्वारे वाहन ताब्यात 10 व डुप्लिकेट नंबर प्लेट 1 अशा 7699 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. या सर्वांवर मोटर वाहन कायद्यानुसार कारवाई करत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 5,000 रुपयापासून 10,000 रुपयेपर्यंत दंडाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. ही मोहीम यापुढेही सुरूच राहणार असून वाहन चालकांनी नियमांचे पालन करावे. ज्यांच्यावर दंड प्रलंबित आहे त्यांनी दंड शहर वाहतूक शाखा इचलकरंजी येथे भरावा, अन्यथा संबंधित वाहन चालकावर न्यायालयात खटले दाखल करण्यात येतील. बुलेट वाहनाला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवल्याचे आढळून आल्यास त्याबाबत तात्काळ शहर वाहतूक शाखेशी संपर्क साधावा, असे आवाहनही श्री पाटील यांनी केले आहे.